काँग्रेसचे काय कुठला एजंडा आहे, कुठल्या मुद्द्यांवरती आपण प्रामुख्याने निवडणूक लढणार?
माझ्या मु मुख्य एजेंडा आहे, इथे शिक्षणाची खूप दुर्व्यवस्था झालेली आहे नगरपंचायतमध्ये आणि तसंच साधाशी मूलभूत गरज पाणी, पाण्या पाण्यासारखी तरी व्यवस्था इथे नगरपंचायतला व्यवस्था होऊन नाही राहिली आहे. मग रोड रस्त्याची आता तुम्ही आमगावहून आल्याच असाल, खूप प्रॉब्लेम आहे. रोड रस्ते एवढे आहेत का कमीत कमी दहा अकरा वर्ष झाले तर आता आतापर्यंत डांबर नाही लागल्या रस्त्यावर. व्यापार पूर्ण विस्कळीत आहे. इथला बेरोजगार नौजवान जो आहे तो पूर्ण बाहेर पलायन करून राहिला आणि त्यांना कमीत कमी रोजगाराचे साधन इथे उपलब्ध करून दिला पाहिजे. व्यापार पूर्ण विस्कळीत म्हणजे एकदमच खालच्या स्तरावर पोहोचला आहे आजच्या कंडिशनला. आणि शेतीविषयी जे आता अवकाळी पाऊस आला त्याच्या कारणाने खूप प्रॉब्लेम झाले शेतकऱ्यांना. तर हे सर्व आणि मेन म्हणजे एक मजुरीचा प्रश्न आहे. इथे गोरगरीब लोक आहेत आपल्या नगरपंचायतला, तर त्यांच्यात सगळ्यात जास्त खूप मोठा प्रश्न आहे का तो मजुरीचा. आणि वरून इथे जिल्हा परिषदची शाळा शाळा आहेत, अंगणवाड्या आहेत, पण त्या अंगणवाड्यामध्ये साधे शौचालय नाही, खेळण्यासाठी क्रीडांगण नाही, वॉल कंपाऊंड नाही आहे, आजूबाजूला जंगली जनावरं तिथे रहिवास करतात. अशा ठिकाणी आपली शाळा लागते, अशा ठिकाणी नगरपंचायतचे गावं आहेत. अच्छा, एक आणखी साधं आपलं पाच गाव असे आहेत का जिथे आपलं स्मशानभूमी नाही आहे. एवढ्या नगरपंचायतला स्मशानभूमी नाही आहे. हे आजपर्यंत एवढं जे राजकारण झालं आहे सालेकसात, फक्त हे राजकारण आणि राजकारणच झालं, समाजकारणाकडे कुणीही लक्ष दिला नाही आणि तेच माझा एजेंडा घेऊन मी समोर येत आहो.
अ, सालेकसा येथील मतदारांकडची तुमच्याकडनं फार मोठी अपेक्षा आहे. अ, जर मतदारांनी तुम्हाला संधी दिलीत आणि तुम्ही त्या पदावर आरूढ झालात तर अशा वेळेस अ, त्यांच्या विश्वासावर तुम्ही खरे उतरणार का?
हो हो नक्कीच. माझ्या माझ्या एक म्हणजे माझा एजेंडा असा राहील का एक नगरपंचायतला एक हेल्प नंबर हेल्प नंबर मी देणार आहोत सगळ्यांना, का जेही प्रश्न म्हणजे जेही प्रॉब्लेम असतील तर ते सरळ त्या नंबरवर फोन करून आपले सांगतील, ते रजिस्टर होईल आणि ते आपण लोकांपर्यंत त्यांच्या गरजा पूर्ण करू. मग ते दवाखान्याचे असोत किंवा त्यांच्या साध्या घरकुलाचे प्रश्न असोत, वयोवृद्ध लोक आहेत त्यांना फॉर्म नाही भरता येत, आपलं सी एस सी सेंटरमध्ये दिवस दिवसभर ते राहतात आणि त्यांच्या दिवसभर कामही नाही होत. हे अशा लोकांसाठी आम्ही काम करणार आहोत.
अ, भाऊ, तुम्ही अ, म- मतदारांना काय तुम्ही आव्हान करणार?
मतदारांना मी एवढंच आवाहन करू इच्छितो की येणारा काळ हा खूप परिस्थिती गंभीर असणारा काळ आहे. ह्या परिस्थितीमध्ये तुम्ही चांगल्या माणसांना निवडून द्या. पाच वर्षाचे इलेक्शन फक्त पाच वर्षासाठी साठी नाही राहत, ते समोरचे जे वर्ष आहेत आपले ते सर्व दिशानिर्देश घडवणारे हे पाच वर्ष राहतात. म्हणून फक्त काही रुपयासाठी किंवा जो चालू आहे आपला मतदार खरेदीसाठी काही काही व्यवस्था करून ठेवतात लोक, चा ला चा आपलं मतं खरेदी करतात, हा बळकवण्याचा प्रयत्न करतात.
मतं मतं खरेदी करतात किंवा मतदारांना भडकवण्याचा प्रयत्न करतात.
असे लोकांपासून सावधान राहा आणि मला तरी कमीत कमी एकदा संधी द्या. मी तुमच्या जो तुमची पूर्ण इच्छा तर नाही, पण काहीतरी तुमच्यासाठी करू इच्छितो.
तुमचं नाव?
विजय सुदामभाऊ फुंडे, मी तालुका काँग्रेसला ओबीसी अध्यक्ष म्हणून आहे, ओबीसी सेल ह्या पदावर आहे.